Sthairya, फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
नमस्ते. देशाचे गृहराज्यमंत्री आदरणीय मिश्रा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज फलटण शहरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं. त्यातला सर्वात मुख्य कार्यक्रम होता की ज्याला काल राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला 50 लक्ष रुपयाचा निधी दिला. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या अर्धपुतळ्यासाठी आणि सुशोभीकरणासाठी 20 लक्ष रुपये निधी दिला. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले आणि आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी खासदार निधीमधून मी 15-15 लक्ष रुपये निधी दिले. याचबरोबर आता उमाजी नाईक चौक सुद्धा आम्ही डेव्हलपमेंट करायला घेतो. सर्व राष्ट्रपुरुषांचे ज्यांच्या नाव घेतले की अंगामध्ये स्फुरण येत, यांच्या पुतळ्यांचं सुशोभीकरण व्हावं जेणेकरून समाजाला प्रेरणा मिळत राहावी, हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि आज चांगला योग आहे की देशाचे गृहराज्यमंत्री आज त्या दुग्धाभिषेक ज्याला आज आम्ही संकल्प केला की आम्ही सर्व छत्रपती शिवाजी महाराजांची ही सासरवाडी फलटण आणि छत्रपतींचा पूर्ण आकृती अश्वारूढ पुतळा व्हावा अशी तालुक्यातील तमाम जनतेची इच्छा होती. ती इच्छा आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री पवार साहेब या सगळ्यांनी ती पूर्ण केली. आणि आज त्या लोकांची आनंद उत्सवाचा कार्यक्रम होता, त्याला मिश्रा साहेबांची उपस्थिती आज त्या ठिकाणी आपल्याला मिळाली, हे आमचं भाग्य समजतं. विकसित भारत संकल्पनेच्या योजनेवर आज ठिकठिकाणी कार्यक्रम आहेत. त्यातला विडणी ते माण तालुक्यात 2 ठिकाणी कार्यक्रम आहे. आणि विकसित भारत संकल्पना आज त्यातले सर्वांना मुद्दे सांगायचे झाले तर भारताचा जो प्रगती दर आहे तो जगामध्ये ज्या सर्वात वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्था आहे त्यापैकी भारत हा सर्वात वेगाने वाढणारा अर्थव्यवस्था आहे. महागाईच्या दरामध्ये आता आपण प्रश्न विचारला, महागाईच्या दरामध्ये सगळ्यात न्यूनतम महागाई आता आहे आणि भारत ही जगामधली पाचवी आर्थिक महासत्ता झालेली आहे. आणि मला विश्वास आहे की 2024च्या लोकसभेनंतर भारत ही जगामधली तिसरी महासत्ता होईल. तिसरा महासत्ता झाल्यानंतर आज भारताचा तुम्ही जर बघितलं तिसरा महासत्ता रस्ते आज या आपण बाहेरचं न घेता माढा मतदारसंघामध्येच रस्त्याच्या आर्थिक महासत्ता झाल्याचे पैसे येऊ शकत नाहीत विकासाला. आज आपल्याला केंद्र सरकारने 3-3 रेल्वेच्या प्रकल्पाला फलटण पुणे रेल्वे प्रकल्पाला निधी दिला. फलटणमध्ये 100 कोटी रुपयाचा आसपास अमृत भारतमधनं रेल्वे स्टेशनला मंजुरी दिली. जवळपास 800 कोटी रुपये आपल्याला फलटण बारामती रेल्वेला मंजुरी दिली. त्याचं कामही चालू होईल आता, त्याचे टेंडर झाले. फलटण पंढरपूर रेल्वेला मंजुरी दिली.
निरा देवघर योजनेला केंद्र सरकारने 3000 कोटी रुपयाच्या खर्चाला मंजुरी दिली. धोम-बलकवडी योजना राज्य सरकारने मंजुरी दिली. आता धोम-बलकवडीचं काम चालू होते बारमाही करण्याचं, जे टेंडर झाले, त्याचे वर्क ऑर्डर झाले, सर्व काम पूर्ण झालेले आहे. एवढा मोठा विकासाची कामं ही आर्थिक महासत्ता झाल्याशिवाय शक्य होणार नाही. मला आज मगाशी मी जरा एका ठिकाणी युट्यूबवर बघत होतो, तेव्हा काही लोकांनी त्याच्या मुलाखती दिल्या की आम्हाला करायचं होतं, हे करायचं होतं, ते करायचं होतं. मी त्यांना उघड चॅलेंज देतोय की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी, अहिल्याबाई पुण्यश्लोक मातेच्या पुतळ्यासाठी, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी किंवा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या किंवा उमाजी नाईकच्या पुतळ्यासाठी रुपया तरी निधी दिला का? मी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आम्ही या ठिकाणी उभा करण्याचा मानस करतोय. एक रुपया आपण दिला नाही. 30 वर्षाची सत्ता आपल्याकडे. मी ह्यातली जी शेकडो कोटी रुपयाचे रस्ते झाले, आता <clears throat> 50,000 कोटी रुपयाचा रस्ता पुणे बेंगलोर फलटणमधून जात आहे. आता दहिवडी फलटण रस्त्याचं काम, सांगली दहिवडी फलटण रस्त्याचं आता लवकरच टेंडर प्रसिद्ध होईल, जसं बारामतीचं झालं. पुणे पंढरपूर रस्ता जवळपास 70% पूर्ण झाला, जवळपास 12,000 कोटी रुपयाचा हा रस्ता आहे. हे शेकडो नाही हजारो कोटी रुपयाची कामं आणि सिंचन आणि इतर काही लाखाच्या कोटीचा निधी या मतदारसंघामध्ये आला आहे. आपल्याला हे जर विकास करायचा असेल तर 30 वर्षाची आपली अगणित सत्ता, सर्व मंत्रिपद, विधानसभा, नगरपालिका, सर्व सत्ता आपल्याकडे असताना आपल्याला कोणी रोखलं नव्हतं. दुर्दैवाने आज आपण जर असं म्हणत असाल की ही छत्रपतींची सासरवाडी आहे आणि आपल्या घराण्याचं आणि सर्व या फलटणकरांचं एक सौभाग्य आहे की छत्रपतींचा पुतळा सातारा जिल्ह्यातली सर्वात मोठी प्रतिमा आपण इथं फलटणमध्ये राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. अहिल्याबाई होळकर यांचा मोरूम आणि हे आपले या ठिकाणी हे शक्तीस्थळ आहे. या ठिकाणी अहिल्याबाईंचा पुतळा होणं गरजेचं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळ्याचं सुशोभीकरण होणं गरजेचं आहे. डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण होणं गरजेचं आहे, कारण ही ऊर्जास्थान आहे. उमाजी नाईक यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण गरजेचं आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांचा नवीन पुतळा निर्माण होणं गरजेचं आहे. ही आपली शक्तीस्थान आहेत, ऊर्जास्थान आहेत, ज्यांचं नाव आपल्या अंगावर आपण घेतले की आपल्या अंगाला स्फुरण मिळतं, अंगावर काटे उभे राहतात. समाजाला प्रेरणा देणारी ह्या शक्ती ही आपली शक्तिस्थान आहे. आणि या शक्तिस्थानाला पैसे मिळाल्यानंतर जर आपण कोणी खेद व्यक्त करत असेल तर याच्यासारखं दुर्दैव नाही. मी ज्या लोकांना याच्या संदर्भामध्ये सांगायचं की आपण एकही रुपया टाकलेला नाही, तरी याच्यामध्ये कुठलंही राजकारण व्हायला नको. आम्ही या पुतळ्याची निर्मिती सगळ्या करून दुरुस्ती करू. फलटण शहरामध्ये 105 रस्त्यांची कामं आपण मंजूर केलेली आहेत. जसे सरकार कालच्या ह्याच्यामध्ये पुतळेच नाही तर आजने 4 कोटीची पण कामं फलटण शहरामध्ये आहेत.
याचबरोबर जवळपास 20 कोटी रुपये ते 25 कोटी रुपयाचे रस्ते फलटण शहरामध्ये मंजूर झाले. 100 ठिकाणपेक्षा जास्त रस्ते मंजूर झालेले. लवकरच 100 कोटी रुपयेपेक्षा मोठा रस्त्याचं मंजुरी आपल्याला CRF मधून गडकरी साहेबांच्या माध्यमातून मिळणार आहे. संपूर्ण फलटण तालुक्याचा चेहरा मोहरा, माढा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायला आम्ही निघालेलो आहे. आपल्याला याच्यामध्ये जर खेद वाटत असेल तर आपल्याला वाटत असेल की तुम्ही करू शकत असेल तर आम्ही करून देतो, आपण त्याचे उद्घाटन करावे. आम्ही त्या ठिकाणी उद्घाटनाला सुद्धा येणार नाही जर आपली इच्छा असेल तर, पण या कामामध्ये चांगल्या कामाला अडथळा निर्माण करू नये अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
दादा, दोन बलवडीची पाण्याची मागणी होती.
आता दोन बलकवडीचं पाणी पुढील महिन्यामध्ये सुटेल आणि मला अपेक्षा आहे की मे किंवा जून महिन्यामध्ये नीरा देवघरचं पाणी दोन बलकवडी मार्गे आपल्या फलटण तालुक्याला मिळेल.
ते लवकर सोडलं तर फायदा होईल, कारण काय झाले पाऊस आणि ओढ
जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला दोन बलकवडीचं पाणी मिळेल आणि उर्वरित पाणी जे आपल्याला कधी नीरा दोन बलकवडीला मिळत नव्हतं ते आता नीरा देवघरचं 1 TMC पाणी हे आपल्याला मे किंवा जून पासून मिळायला चालू होईल.
दादा, महायुतीतल्याच एका पक्षाच्या जिल्हाध्यक्षांचं असं त्यांनी सांगितलं की निवडणुका जवळ आल्यामुळं आता हे महापुरुषांची आठवण झाली, तर याबाबत आपण काय म्हणाल?
मला एक सांगायचं आहे, मला 5 वर्षाची संधी मिळाली, आपल्याकडे 30 वर्षाची संधी आहे. आपले बंधू अनेक वर्ष सभापती, मंत्री, आमदार राहिलेले आहेत, तुम्ही का नाही केलं? मला 5 वर्षामध्ये 3 वर्ष, 2.5 वर्ष करोना, 3 वर्ष आमचं सरकार नव्हतं, 1 वर्ष आम्हाला 3 वर्षामध्ये खासदार निधी नव्हता आणि आता सरकार आल्यानंतर जी कामं आम्हाला आम्ही मागितली ती टप्प्याटप्प्यामध्ये मंजूर होतात. अजूनही कामं यायची आहेत. ही काय आमचं काय शेवटचं स्टॉप नाही. जोपर्यंत निवडणुका लागत नाही तोपर्यंत अजूनही शेकडो कोटी रुपये फलटणला आणल्याशिवाय राहणार नाही हा माझा शब्द आहे. त्यामुळे निवडणुकीच्या विषयावर कामं आणली ह्याच्यावर कोणी काही बोलण्याचं कारण नाही. आणि कधीही कामं आणलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मी म्हणतोय निवडणुकीच्या आदल्या दिवशी आणू, आणणाऱ्यामध्ये दम आहे ना, तर तुम्ही रडणाऱ्यामध्ये तुमचा दम वाया घालवू नये. तुम्ही अशा आनंदाच्या कार्यक्रमामध्ये सामील व्हावा असं माझं मत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.